तुमच्या खात्यावर पैसे जाऊ नयेत म्हणून या ठिकाणी कोर्टात गेले. एकीकडे आम्ही देणार आहेत जे तुम्हाला देतोय आणि दिलंय, दिल्यानंतर या ठिकाणी आपले आशीर्वाद आणि मत मागायला आपल्या समोर आलोय. लाडक्या बहिणीचं झालं, किती म्हणले आता लाडक्या बहिणीवर आम्हाला काय बोलायचं नाही, ती टीका बंद केली. पुन्हा आमच्यावर आरोप केला, म्हणजे लाडक्या भावाचं काय? ज्यावेळेस लाडक्या भावाला सुद्धा सहा हजार पासून दहा हजार पर्यंत स्टायपंड द्यायला चालू केलं, मग ती टीका सुद्धा बंद झाली. लाडक्या भावावर टीका करता येणार म्हणले आता शेतकऱ्याचं काय? शेतकऱ्याला सुद्धा ज्यावेळेस सर्व अर्थानं या सरकारनं मदत करायचं ठरवलं आणि दादानी घोषणा केली की इथून पुढच्या काळात कसलंही वीज बिल तुम्हाला येणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर मागचं भरायचं नाही आणि पुढचं बिल येणारच नाही, एवढी योजना शेतकऱ्यांसाठी केली. शेतकरी लाडके झाले. एवढं होऊ नये आता महाविकास आघाडीला टीका करायला मुद्दा नाही, तरीही अशा पद्धतीने टीका करतायत. दादा, पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे. माझी एक विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी या लोकभिमुख लोकविकासासाठी डायरेक्ट ज्यांच्या खात्यावर पैसे देण्याच्या योजना आपण जाहीर केल्यानंतर आपल्यावर टीका केली, आता ह्यांना एवढंच वाईट वाटायलंय की सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी महायुतीने दादांनी लाडकं केलंय तर आपलं कसं व्हायचं? माझी एकच विनंती आहे, ह्या विरोधात विरोधकांना सुद्धा एखादी लाडकी नावाची योजना आणून द्या, म्हणजे कायमचे हे सुद्धा गप्प बसतील. नाही, इथं आहे टक्केवारी. मी आज जास्त बोलणार नाही, फक्त एवढंच सांगतो. अहंकार किती असावा बघा. मी काय कुणाच्या विरोधात बोलणार नव्हतो, आज येऊन बोलणार नव्हतो, कारण मला खात्री आहे की या बीडच्या मायबाप जनतेने ज्या पद्धतीचा विकास पाहिलाय त्या पद्धतीचा विकास फक्त योगेश भैया क्षीरसागर या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करू शकतात. आणि मी हेही सांगतो, व्यासपीठावर सर्वजण बसलेले आहेत, समोर पण बसलेले आहेत, योगेश भैयाकडनं कुणावर कसलाही भेदभाव नाही. म्हणजे महायुतीचं सांगतोय, कुणाचा सन्मान कमी होणार नाही, विकासात कुठलाही भेदभाव होणार नाही. या गोष्टी जबाबदारी त्यांनी घेतली आणि दादांच्या समोर ही जबाबदारी मी सुद्धा घेतली, याचं वचन आज आपल्या सगळ्यांच्या समोर जायला. मला सांगा, आता ही सगळी परिस्थिती झाल्यावर इथल्या गड्यांनी.